लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हा ईज तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग. या दिठीची काजळ काली रात सरली आई ग. बंध विणला, भेद शिनला, भाव भिनला आई ग. परदुखाची आज जीवाला रोज छळते आई ग. हे माळ कवड्याची घातली ग, आग डोक्यात दाटली ग. कुंकवाचा भरून मळवट या कपाळीला. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. धन्यवाद.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. तर चला तर मग असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि याचबरोबर तुम्हाला अजून कोणकोणती गाणी किंवा कोणते व्हिडिओज बघायला आवडतील ते सुद्धा सांगायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.